नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 22 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, सांगली या बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 97 क्विंटल, कमीत कमी 3685, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4075 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक 4113 क्विंटल, कमीत कमी 3750, सरसंद्र 3825, जास्तीत जास्त दर 3901 रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, बाजार समिती सांगली आवक 100 क्विंटल, कमीत कमी 4892, सरसंद्र 4996, जास्तीत जास्त दर 5100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याची सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.